नमस्कार मित्रांनो, परीक्षेची तारीख जाहीर झाल्यानंतर मला बऱ्याच जणांचे मला कॉल आले, मेसेजेस आले की सर, आपल्याला आता अभ्यासक्रम कंप्लीट करायचा, आम्हाला त्याचं प्लॅन द्या. मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, जे पूर्ण वेळ अभ्यास करणार आहेत आणि जे जॉब करतात, मग कोण इंडस्ट्रीमध्ये करतंय, कोण फार्मसी ऑफिसर म्हणून काम करतंय, कोण मेडिकलवर काम करतंय, कोण ITमध्ये काम करतंय, अजून कोण इतर ठिकाणी काम करतंय किंवा आपला स्वतःचा व्यवसाय सांभाळतंय. तर हे मित्रांनो, ज्यांनी अजून पण अभ्यास चालू केलेला नसेल तर ते हा प्रत्येकासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तुमचे पुढचे 60 दिवस अतिशय योग्य प्रकारे जाणार आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण याच्यामध्ये कशा पद्धतीने प्लॅन करतोय पुढच्या 30 दिवसाचा, आपण काय करतोय, व्हिडिओ 1 आणि व्हिडिओ 2 बनवणार आहे. तर आपण त्या प्लॅनबद्दल आपण चर्चा करूया चालू. तर आपण पहिल्या 30 दिवसाचा प्लॅन तयार करतोय, नंतर परत दुसऱ्या 30 दिवसाचा प्लॅन करतोय. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त पहिल्या 30 दिवसाचं प्लॅनिंग बघूया. तर मित्रांनो, आजपासून आपल्याला जवळपास 140 दिवस शिल्लक आहेत. मित्रांनो, 152 जागा आहेत. महाराष्ट्राच्या नवनिर्मितीनंतर पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या पदांसाठी जाहिरात येईल, ते नोटिफिकेशन लवकरच येऊन जाईल असं अपेक्षित आहे. 109 अधिक ज्या काय बाकीच्या जागा आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, हे जे काही प्लॅन आहे आपण 30 डेचं, हे कसं प्लॅन करणार आहे? मग ह्या 30 दिवसामध्ये आपण काय करतोय, सिलेबस आपण कंप्लीट करतोय. नंतर आपण काय करतोय, आपले MPSC झालेले आपल्याला PYQ complete करायचे आहेत. मग त्याच्यानंतर आपलं हे DIचं PYQचं पुस्तक आहे, त्याचे पण आपल्याला या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला प्रश्न संपवायचे आहेत विथ एक्सप्लेनेशन्स आहेत. हे पुस्तक Amazonला उपलब्ध आहे. नंतर आपल्याला MPSCच्या ज्या काही टेस्ट सिरीज आहे मित्रांनो, त्याचं प्रॅक्टिस करायचं आहे. आणि जो काय आपल्याला जो काय या ठिकाणी जो काही सिलेबस आहे हा MPSCची कॉपी तुमच्या सगळ्याकडे असणं गरजेचं आहे. मग हे कशा प्रकारे आपल्याला प्लॅन करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सांगतो, हे सिलेबसनुसार आपली ड्रग इन्स्पेक्टरची मित्रांनो आपली बॅच आहे, ज्या ठिकाणी तुम्ही सगळ्या नोट्सच्या झेरॉक्स काढू शकता. तर ते ज्याला अजून अभ्यास करायचा आहे तो करू शकता. आपलं महाराष्ट्र फार्मसी ॲप डाउनलोड करा. नंतर आपलं हे 2008चा फ्री पेपर आहे, तुम्ही बघा अनालिसिसचं ते बघू शकता. हे Amazonला पुस्तक उपलब्ध आहे. तर आपण आपल्या प्लॅनकडे बघायला जाऊया. तर हे आपण हा प्लॅन कशा पद्धतीने आपण करायचा आहे. आपली परीक्षा 22 तारखेला आहे. तर आपण या ठिकाणी 2 प्लॅन केलेले आहेत, पहिल्या 30 दिवस आणि परत नेक्स्ट 30 दिवस. तर आपण या ठिकाणी मित्रांनो काय करतोय की दिवसाला 2 सब्जेक्ट कव्हर करणार आहे. मग एक मॉर्निंगला असेल, एक इव्हिनिंगला असेल. मग आपण पूर्ण किती केलेलं आहे मित्रांनो, 15 तासाचं प्लॅनिंग केलेलं आहे दिवसाचं. मग एका याच्यासाठी 6 तास, याच्यासाठी 6 तास, मग ह्याचं पण बायफर्गेशन 1.5-1.5 तास तुम्हाला रिव्हिजनसाठी द्यायचं आहे, मग एक मॉर्निंगच्यासाठी द्यायचं आहे. मग ही आपण सायकल कशी कंप्लीट करणार मित्रांनो, थेरी म्हणजे कुठला हा सिलेबस आपला MPSCचा. त्याच्यानंतर मित्रांनो जो काय अभ्यास केलेला आहे त्याचं आपल्याला रिव्हिजन करायचं आहे. नंतर आपल्याला हे MCQ आणि टेस्ट सिरीज हे तुम्हाला कुठून मित्रांनो सोडवायला भेटणार आहेत, एक तर आपल्या महाराष्ट्र फार्मसीच्या टेस्ट सिरीज आणि दुसरं हे आपलं आयोगाचे वेगवेगळ्या आयोगाचे प्रश्न आहेत, अतिशय उपयुक्त आहेत. Amazonला पुस्तक आहेत, पुण्यात ABC चौकात आहे. तर आपण काय मित्रांनो, जरी आपण थेरीचा अभ्यास करत असेल, आपण काही डिस्क्रिप्टिव्हची तयारी करणार नाही, त्यामुळे कुठल्या तरी फार्मसी ऑफिसरचे प्रश्न आपण अनालिसिस करण्यापेक्षा मित्रांनो आपण हे अनालिसिस करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण जे या ठिकाणी PYQचा PYQ आहे, हे PYQ मित्रांनो आपल्याला आपले जे काही MPSCचे पेपर झालेले आहेत त्या मित्रांनो त्या पेपरवरती तुमची अतिशय उत्तम प्रकारे आपले कमांड असणं गरजेचं आहे. आपले जे काही एक उदाहरण सांगायचं झालं म्हणजे कशा प्रकारे तुम्ही अनालिसिस केलं पाहिजे त्याचं एक मी तुम्हाला उदाहरण देतो. समजा हा 4 नंबरचा प्रश्न आहे, तर त्या ठिकाणी 4 नंबरचा प्रश्न आहे का the shape of erythrocyte disc, मग त्याचं उत्तर काय बायकॉनकेव आहे. मग बायकॉन्व्हेक्स कशासाठी आहे, मग इरिथ्रोसाइट म्हणजे काय, मग नंतर तुमचं RBC म्हणजे काय, मग WBC म्हणजे काय, हे सगळं मित्रांनो माहीत असणं गरजेचं आहे. अशा प्रकारे अनालिसिस. मग त्याच्यामध्ये तुमचं हेमोग्लोबिनचा काय रोल आहे, मग तुमचं प्लेटलेट काय आहेत, मग हे सगळं कुठं तयार होतं, मग त्याच्या जास्त झाल्यानंतर काय होतं, थ्रोम्बोसायटोमिया कशामुळे होतं, हे सगळं अनालिसिस असणं अत्यावश्यक आहे. त्याशिवाय तुम्ही अभ्यास करू शकत नाही. कारण हे PYQ जे काय आपले MPSCचे पेपर झाले 8, 12, 14, 16, 23, तर अतिशय उच्च प्रकारची म्हणजे एकदम प्रभुत्व असलं पाहिजे आपल्याला अनालिसिस त्या झालेल्या प्रश्नांवरती. त्यानंतर आपण या ठिकाणी बघा आपलं प्लॅन आहे ना, तर आपण ते प्लॅन बघूया. प्लॅन काय करतोय मित्रांनो, हा जो आपला जो सिलेबस आहे MPSCचा, तर MPSCचा जो सिलेबस आहे तर ते आपण काय करतोय, फिजिओलॉजी आणि फार्मॅकोलॉजी आपण घेतोय. फार्मॅकोलॉजीमध्ये मित्रांनो आपण अभ्यास करत असताना काय करायचं आहे, हा अवघड सब्जेक्ट आहे. तर मी एक तुम्हाला सांगेल की जे अवघड सब्जेक्ट आहेत, कोर्स सब्जेक्ट आहेत ते मॉर्निंगच्या सेशनमध्ये घ्या आणि जे सोपे सब्जेक्ट आहेत ते तुम्ही इव्हिनिंगच्या सेशनमध्ये घ्या. त्याच्यानंतर मी एक अजून एक मित्रांनो तुम्हाला सांगतो की काय करायचं की दिवसातला अर्धा तास आहे हा तुम्ही मित्रांनो काय करायचं की मी तुम्हाला ॲडिशन करतो. तर इथून पुढे MPSCच्या आजपर्यंत गट ब आणि क चे 2020 पासून जेवढे काही पेपर झालेले आहेत तुम्हाला इंटेलिजंट टेस्टसाठी, जसे की उदाहरणार्थ तुमचं सिलोलिझम असेल, त्याच्यानंतर डायग्राम फिगरवरती डायग्राम, तुम्ही डेली 5 जरी एक्झाम्पलची जरी तयारी केली दुपारी 2च्या आसपास, म्हणजे जेवण झाल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला झोप लागते किंवा आपल्याला असा वेळ आहे की ज्या ठिकाणी आपलं आता मन लागत नाहीये, जास्त डोकं चालू वाटत नाही, जास्त लक्षात ठेवायचं नाही, तर त्या ठिकाणी हे तुम्ही अर्धा तास आजपासून द्यायला चालू करा. पुढे तुम्हाला हे डेली तुम्हाला शेड्यूल कंपल्सरी ठेवायचं आहे. त्यानंतर 6 तासात तुम्हाला दिले मित्रांनो, 6 तास म्हणजे आपण या ठिकाणी पर्टिक्युलरली आपण काय करू, डे 1चंच फक्त बघूया. म्हणजे काय होईल की तुम्हाला पुढच्या 29 दिवसाचा आपोआप समजेल की काय नक्की एक्झॅक्टली करायचं आहे. समजा तुम्ही 6 तास, समजा आपला सिलेबसचा पॉईंट आहे कोएग्युलंट आणि हेमॅटेनिक्स फार्मॅकोलॉजीचा, सकाळी तुम्ही अभ्यास चालू केला, माझ्या माहितीप्रमाणे समजा एखादा विद्यार्थी सकाळी 6ला तयारी चालू करेल, संध्याकाळी समजा 12 वाजेपर्यंत तयारी करेल, किंवा काही सदस्य 3 वाजता उठतील, काही जण 4ला उठतील, DMER काही लोक करत होते मी बघितलेलं आहे, किंवा जॉबचे लोक आहेत त्यांच्यासाठी ते टाइम राहतील. या ठिकाणी जॉबचे लोक मला म्हणतील की सर आम्ही आयुष्यात कधी, ह्या ठिकाणी बघा म्हणजे मला राहिलं सांगायचं की 15 तासाचं शेड्यूल दिलेलं आहे, तर काही जण म्हणतील आम्ही आयुष्यात कधी अभ्यास केलेला नाही 15 तास, किंवा याच्या 1/3 सुद्धा अभ्यास केलेला नाही दिवसाला. अजून पाठीमागे एक मी तुम्हाला सांगतो बघा, आपण जे कॉम्पिटिशन नाहीये तर त्याचं एक मी तुम्हाला एक्सप्लेन सांगतो. तुम्हाला काही जणांनी कमेंट केलं होतं की सर ह्याच्यासाठी एक्सप्लेनेशन काय म्हणजे कॉम्पिटिशन राहील, तर मी सांगतो काही लोक काय करतात, आता तुम्ही DMERचंच उदाहरण बघा, काही लोक अभ्यास कसं करतात, आज 2 तास करतात, उद्याच्याला 3 तास करतात, तिसऱ्या दिवशी 5 तास अभ्यास करतात, मग चौथा पाचवा सहावा सातवा दिवस काहीच करत नाहीत, परत 8व्या दिवशी त्यांना लक्षात येतं की अरे अभ्यास करायचा आपल्याला, मग ते अभ्यास करतात. मग तुम्ही ह्या काळामध्ये मित्रांनो तुमचं सोशल मीडिया पूर्ण टाळा, व्हॉट्सअप डिलीट करा, इंस्टाग्राम डिलीट करा, आणि हे जे काही 140 दिवस आहेत जो योग्य प्रकारे फॉलो करेल आणि त्यासोबत MPSC पॅटर्नला फॉलो करणार आहे, म्हणजे प्रश्नांचा सराव करणार आहे. MPSCचा जो काही एका तासामध्ये तुम्हाला 60 प्रश्न सोडवायचे ते पण 1/4 निगेटिव्ह जो समजून घेणार आहे तो मित्रांनो सिलेक्ट होणार आहे, ह्याच्यात तीळ मात्र शंका नाही. ज्यांना अजून पण अभ्यास चालू केला नाही, आज व्हिडिओ बघतोय आणि आजपासून अभ्यास करतोय, या प्लॅनला फॉलो केलं 100% यश भेटणार. कारण हे जे काय आपण म्हणतोय ना, हौस पुनवेला जे काही लोक अभ्यास चालू करतात किंवा उगवतात, तर ती लोक ह्या कॉम्पिटिशनमध्ये पकडलेली नाही मित्रांनो. आज तुम्ही DMERला बघितलं ना, किती लोक नुसता ते काय म्हणते त्याला, कुठल्याही परीक्षा सेंटर जावं, इतकी लोक दिसायचे की म्हणजे त्याला हेच नाही, पण अभ्यास मात्र करत नाही. जे अभ्यास पूर्ण वेळ करणार आहेत त्याच लोकांना मी या ठिकाणी कॉम्पिटिशनमध्ये पकडतोय. आणि ज्यांनी इथून पुढे जे आपल्या स्वतःला ह्या कॉम्पिटिशनमध्ये जर आपल्याला टिकायचं असेल, हे प्लॅनला फॉलो करणार आहेत, तर नक्कीच या ठिकाणी ते आपलं जो काय अभ्यास आहे ते कंप्लीट करणार आहेत, त्यांना 100% यश भेटेल. तर या ठिकाणी आपण जे प्लॅन बघत होतो, तर तुम्हाला काय सांगत होतो की समजा हा 6 तासाचा, तर ह्या 6 तासामध्ये मित्रांनो तुम्ही काय करू शकता, तर ते 4 तास आहेत ते तुम्ही ह्या थेरीला यूज करा आणि त्याच्यानंतर तुमचं जे 1.5 तास आहे, तर हे जे काय वाचलंय तुम्ही होल ह्युमन ब्लड, तर त्या 1.5 तासाला तुम्ही त्यामध्ये रिव्हिजनला वेळ ठेवा. रिव्हिजन शक्यतो तुम्ही संध्याकाळचा टायमिंग करा, 9 नंतर, रात्री जेवल्यानंतर प्लॅन करू शकता. त्यानंतर मित्रांनो हे जे काही प्लॅनिंग आहे तुम्हाला PYQचं, जे की मी मगाशी तुम्हाला सांगितलं. नंतर आपल्या मित्रांनो टेस्ट सिरीज आहेत महाराष्ट्र फार्मसीवरती, तर हे जे काही तुम्हाला म्हणजे 6 तासाचं आहे, तर ते 6 तासाचं बायफर्गेशन करून देतोय. 6 तासामध्ये मित्रांनो तुम्ही 4 तास तुम्ही घालवले तुमच्या थेरीला. नंतर आपल्या मित्रांनो महाराष्ट्र फार्मसीवरती 60 टेस्ट सिरीज आहेत, तुम्ही डेली एक टेस्ट सिरीज सोडवली तर मित्रांनो तुमचं काय होऊन जाईल, त्या ठिकाणी 1 तास ह्याच्यासाठी जाईल. नंतर आपलं DIचं PYQचं पुस्तक आहे मित्रांनो, सब्जेक्ट वाईज पुस्तक आहे, तर त्याचं तुम्हाला 1 तास म्हणजे काय होईल की टोटल तुमचे किती झाले, 6 तास म्हणजे एका सेशनमधले. हे जे काही तुम्हाला एक सेशन आहे त्या एका सेशनचं तुम्हाला बायफर्गेशन करतोय. एक सेशन समजू आपण कुठल्या सेशनची तयार करतोय, फार्मेकोलॉजी. आपलं हे जे पुस्तक आहे ना मित्रांनो, आपण सब्जेक्ट वाईज तयार केलेलं आहे. या ठिकाणी जर तुम्ही बघायला गेला तर हे अशा प्रकारे प्रश्न आहे सब्जेक्ट वाईजचे. तर एखादा जर आपण उदाहरणार्थ घ्यायला गेलं तर आपल्याला ह्या पुस्तकाचं तुम्ही प्लॅनिंग करा की मी आज जर डेली 10 पानं फार्मेकोलॉजीची संपवेल, नंतर तुम्ही समजा आपला दुसरा सब्जेक्ट जर समजा आपण असेल मायक्रोबायोलॉजी घेतली, हे जी 5 पानं संपवा. मग हे सब्जेक्ट वाईज पुस्तक आहे, अमेझॉनवरती पुस्तक आहे, तुम्ही तिथून घेऊ शकता. नंतर ह्या पुस्तकाची तयारी कशी करायची ना, तर ते मी मित्रांनो तुम्हाला थोडक्यात सांगतो. काय करायचं, समजा आता हे पुस्तक आहे आपलं, ह्या पुस्तकातले प्रश्न आहेत. उदाहरणार्थ आपण एक प्रश्नाचा आपण या ठिकाणी एक्झाम्पल घेऊया. समजा या ठिकाणी बघा तुम्ही हा प्रश्न आहे, या ठिकाणी हा जर प्रश्न आहे तुम्ही समजून चला की अँटासिडचा प्रश्न आहे, तर या ठिकाणी तुम्ही समजून चला ना मित्रांनो ना, किंवा नंतर या ठिकाणी हा दुसरा प्रश्न आहे, नंतर हा प्रश्न आहे, तर याचं काय करायचं, समजा एक क्वेश्चन आहे तर एका क्वेश्चनचं त्याच्या समजा याचं हे उत्तर असेल, समजा हा ऑप्शन का दिला, नंतर हा ऑप्शन का दिला, तर ह्याला पूर्णपणे अनालिसिस करायचं मित्रांनो. तुम्ही अनालिसिस करत जायचं. जर अनालिसिस केलं अशा प्रकारे तर तुमचं पूर्ण या ठिकाणी अभ्यासक्रम कंप्लीट होणार आहे. तर तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो जर तुम्ही या परत आपण या ठिकाणी येऊ, परत नंतर तुमचं टेस्ट सिरीज आहे, टेस्ट सिरीजचं फुल एक्सप्लेनेशन आहे. महाराष्ट्र फार्मसीच्या आपले जे काही टेस्ट सिरीज आहे मित्रांनो, जर तुम्ही बघायला गेलं तर या ठिकाणी आपल्या 70 टेस्ट सिरीज आहे, फुल एक्सप्लेनेशन आहे, 25च्या तुम्हाला प्रिंट काढता येतील. मग आपण परत आपल्या या प्लॅनवरती येऊया. तर तुम्ही असं समजूया की तुम्ही 1 तास तुम्ही टेस्ट सिरीजला घालवला, 1 तास तुम्ही आपल्या पुस्तकाला घालवला, 2 तास झाला आणि 4 तास तुमचं थेरीला. कारण मित्रांनो आपली परीक्षा ही MCQची परीक्षा आहे, आपल्याला डिस्क्रिप्टिव्हची परीक्षा नाही, आपल्याला युनिव्हर्सिटीचे पेपर लिहायचे नाहीत. त्याच्यामुळे या प्रकारे तुम्हाला प्लॅन करावं लागेल. या प्रकारे जर प्लॅन करत गेला तर मित्रांनो समजून चला आपल्या 60 टेस्ट सिरीज आहेत, त्या 60 टेस्ट सिरीजचे 6000 प्रश्न. नंतर तुम्ही मित्रांनो आपलं PYQचं पुस्तक आहे त्याच्यात 9000 प्रश्न, म्हणजे जर आपण टोटल कॅल्क्युलेशन काढलं तर मित्रांनो 15,000 होतात. आणि त्याच्या खाली जर समजा दोन ऑप्शन आहेत, एक आणि दोन ऑप्शन, आपण दोनचं अनालिसिस केलं तर मित्रांनो जवळपास तुमचं ह्या पुस्तकाच्या माध्यमातून, ह्या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून हे 15 आणि हे 2 ऑप्शन असे 45,000 वन लाईनर तयार होतील, तुमचे अनालिसिस होईल. आणि हे तुम्हाला ह्या प्लॅननुसार डेली करायचं आहे. आणि डेली तुम्हाला कशा पद्धतीने करायचं आहे, एका दिवसाचं मी प्लॅन सांगतोय, कारण हा व्हिडिओ तुम्ही मित्रांनो शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे, त्याच्याशिवाय तुम्हाला हे समजणार नाहीये. तर आपण हे प्लॅन करत होतो. या ठिकाणी 4 तास तुम्ही थिअरी केली आणि त्यानंतर तुम्हाला 1.5 तास तुमचं अनालिसिस रिव्हिजनसाठी दिलेलं आहे आणि नंतर 2 तास जे काही मी आता तुम्हाला सांगितलेलं आहे, 2 तास कुठे घालवायचे, 1 तास तुमचं टेस्ट सिरीजला, 1 तास तुमचं. आता टेस्ट सिरीजला काही जण म्हणतील की सर आम्हाला काही येतच नाही. अरे मित्रांनो सोडवा, 0 मार्क पडू द्या, 0 काय मी म्हणतो, -10 पडू द्या, काय फरक पडत नाही. टेस्ट सिरीज सोडवल्याचा फायदा काय होतो की उद्याच्याला काय वाचायचं, परीक्षेला काय येतंय हे तुम्हाला टेस्ट सिरीजमधून चांगल्या प्रकारे कळतं. कारण टेस्ट सिरीजमधून तुम्हाला दिशा कळते, कारण दिशा समजण्यासाठी टेस्ट सिरीज इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे टेस्ट सिरीज कंपल्सरी सोडवायची. जे या प्रकारे तयारी करणार आहे त्या मित्रांना फायदा होणार आहे. आपण पहिल्या वीकमध्ये फिजिओलॉजी घेतलाय, फार्मेकोलॉजी घेतलाय, मी जसं सांगितलं त्या प्रकारे तुम्हाला 30 मिनिटं डेली दिलेलं आहे प्लॅनिंग. त्यानंतर मित्रांनो तुम्ही काय करताय की चौथ्या दिवशी तुम्ही काय करताय, ब्लड ग्रुप करताय, परत CNS करताय, CNS करताय. त्याच्यानंतर आपला हा जो ज्यावेळेस आपला फिजिओलॉजीचा पार्ट संपतोय तर त्याच्यानंतर तुम्हाला त्याचं रिव्हिजन करायचं आहे सातव्या दिवशी, त्याचे MCQ सोडवायचे आहेत, आपले जे काही पुस्तकं आहेत, त्याच्यानंतर टेस्ट सिरीज आहेत, तर ते तुम्हाला अतिशय योग्य प्रकारे तुम्हाला प्लॅन करत जायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपण पॅथोफिजिओलॉजी, जसं फिजिओलॉजीचा सब्जेक्ट संपल्यानंतर तुम्ही पॅथोफिजिओलॉजीचं प्लॅनिंग चालू केलं, नंतर फार्मॅकोलॉजी अजून कंटिन्यू चालू आहे, नंतर तुमचा टॉक्सिकोलॉजी विषय चालू होतोय, नंतर मित्रांनो तुमचा मायक्रोबायोलॉजी आपला चालू होतोय. अजून मायक्रोबायोलॉजी समजा या ठिकाणी समजा इथं या ठिकाणी तुम्ही अजून मित्रांनो या ठिकाणी काय होतंय शेड्यूलमध्ये ना तुम्ही तुमच्या सुटेबलनुसार काय प्लॅनिंग करायचं आहे ते करू शकता, कुठला विषय घ्यायचा कुठला विषय नाही घ्यायचा ते ठरवू शकता. परंतु मी जे या प्लॅनमध्ये जे विषय घेतलेले आहेत ते तुम्ही पहिल्या 30 दिवसात हेच विषय घ्या, कारण हे इम्पॉर्टंट विषय ते, कारण हेच विषय तुम्हाला मार्क देऊन देणार आहेत आणि हेच विषय तुम्हाला जे आपण म्हणतो ना सगळ्यात जास्त वेटेज आहे ना, तर हे मी ते कुठले वेटेजचे सब्जेक्ट आहेत ते सुद्धा घेतलेले आहेत, तर त्यासाठी तुम्हाला पुढे वेटेज पण मी सांगेल. त्यानंतर मित्रांनो तुम्ही फार्मॅकोलॉजी झाल्यानंतर तुमचं बायोकेमिस्ट्री, फार्मसी प्रॅक्टिस, ज्यांनी DMR चांगल्या प्रकारे तयारी केली त्या सगळ्यांसाठी हे तुम्हाला विषय सोपे जातील, काय अवघड जाणार नाहीत. आणि हे जे तुम्हाला जर याचं जर प्रॅक्टिस करायचं असेल तर तुम्हाला MPSCचा जो ग्रुप बीचा फार्मसीचा पेपर झाला होता तर ते जे प्रश्न बघून घ्या फार्मसी प्रॅक्टिसमधले, तुम्हाला ते प्रश्न बघितल्यानंतर एक अंदाज येईल. नंतर मित्रांनो आपण पुढच्या वीकमध्ये जातोय, म्हणजे शेवटच्या म्हणजे 21 डेला जातोय. तर या ठिकाणी मित्रांनो तुमचं ऍक्ट आणि रेग्युलेशन, ऍक्ट आणि रेग्युलेशन करत असताना मित्रांनो जे काही आपलं काही कुचेकर सरांचं पुस्तक आहे किंवा पाठीमागचे जे KD Tripathi पुस्तक असेल, नंतर तुमचं बायोकेमिस्ट्रीला तुमचं सत्यनारायण पुस्तक असेल, नंतर तुमचं पन्नीकर पुस्तक असेल, तुमचं रॉस अँड विल्सन असेल, टॉर्टर असेल, तुम्ही ज्या पुस्तकात अभ्यास करता ते पुस्तकातलं जे सब्जेक्ट आहेत, जे टॉपिक आहेत ते म्हणजे हा जो सिलेबस आहे आपला MPSCचा जो ऑफिशियल सिलेबस आहे हा तुम्हाला मित्रांनो तोंडपाठ असणं गरजेचं आहे. नंतर याच्यासाठी तुम्ही बेअर ऍक्ट करा, तुम्ही नंतर गव्हर्नमेंटच्या वेबसाईट बघा अपडेटेड, आणि हे अतिशय महत्त्वाचं आहे. एक तुम्हाला उदाहरण सांगायचं झालं तर हे जे काय आपला सिलेबस आहे, म्हणजे उदाहरण सांगतो तुम्हाला, इथून पुढे नॅशनल हेल्थ प्रोग्राम आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला हे जे आपले रॅशनल यूज आहेत, इंडियन फार्माकोपी आहे, ॲडव्हर्स आहेत, तर एक तुम्हाला MPSCचं एक मी उदाहरण देतो तुम्हाला. आता आपल्याला चर्चा आहे करंट बेस्ड कसा अभ्यास करायचा. उदाहरणार्थ मी सांगतो MPSCचं उदाहरण द्यायचं झालं तर काय देऊ मी उदाहरण. समजा आपण चला आता रिसेंटली म्हणजे कालचीच बातमी बघा लोणार सरोवरची. लोणार सरोवरात काय झालंय, ते आपलं खारट पाण्याचं सरोवर आहे. मग त्याच्यात लोणार कुठं आहे, बुलढाण्यात आहे. आता उदाहरण तुम्ही सांगता हे सिलेबसच्याच बाहेरचं, तुम्हाला पटकन समजावं कशा प्रकारे आपल्या मग ते तुमचं ते फार्माकोलॉजीला सुद्धा कोरिलेट करतं, फार्मास्युटिक्सला कोरिलेट करतं, अनालिसिसला सगळ्याला कोरिलेट करतं. हे एक्झाम्पल लोणार सरोवर, त्याच्यात काय झालं मित्रांनो, ते खारट पाणी, त्याच्यामध्ये कुठले जीवजंतू खारट पाण्यामध्ये जगत नाहीत, तर त्या ठिकाणी मासे आढळलेत बघा. तुम्ही जर बातम्या बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल. तर त्याच्यामुळे काय होतं की आता त्यात एक तर लोणार सरोवर तुमचं युनेस्कोच्या जे साईट आहे रामसर साईटमध्ये ते येणार होतं. तर ही एक बातमी झाली, ह्याला कशी कोरिलेट करायचं सांगतो. समजा आता लोणार सरोवर आहे, तर लोणार सरोवरचं काय असतंय, युनेस्को. युनेस्को मग कधी स्थापना झालं, युनेस्को काय करतंय, नंतर ते जर समजा तुमचं रामसर साईटला येणार असेल, एक उदाहरण सांगतो, रामसर साईटला येणार आहे तर त्या रामसर साईटची स्थापना कधी झाली, महाराष्ट्रात किती रामसर साईट आहेत, मग पहिलं कुठलं ते मित्रांनो. तसंच तुमचं हे जे आपलं जे आहेत इंडियन फार्माकोपी आहेत, मग तुमचं ADR असेल. मग आता जे समजा उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आता जे काय जो जे सिरप होतं कपचं, ते त्याच्यामुळे मुलांचे जे काय डेथ झाल्या, त्याच्यानंतर ज्या काय ADR आहेत ज्या समोर येतात, काय ड्रग बॅन केलेले जातात, हे तुम्हाला कळालं पाहिजे. मग त्याच्यानंतर सिरपचं आहे, कप सिरप, मग ते त्याचं तुमचं फार्मास्युटिकच्या ज्या काय मेथड असते ते कसं बनवलं जातं, मग ते टॅबलेट असेल, कॅप्सूल असेल, ह्या कशा पद्धतीची मेथड आहे. मग हे रिसेंटली जे काय घटना घडतात, घडलेले आहेत, तर त्याच्यावरती आपले मग ते इव्हन तुमचे मग ते फार्मॅकोलॉजी प्रश्न असतील, मग तुमचे पॅथोचे असतील, मग तुमचे मायक्रोचे असतील, किंवा मग तुमचे जे अनालिसिसचे असतील, हे सगळे प्रश्न हे रिसेंट अपडेट काय होतात त्याच्या थेरीवरती पाठीमागे जे आपण म्हणतो ना प्रश्न पडतात, अरे हे प्रश्न कसे पडतात, तर ते त्या प्रकारे प्रश्न पडलेले असतात. हे तुम्हाला ज्याला समज येणार आहे, जो MPSCच्या पॅटर्नला फॉलो करणार आहे त्याला 100% मित्रांनो निश्चितपणे फायदा झाल्याशिवाय राहणार नाहीये. त्यानंतर मित्रांनो आपली ड्रग इन्स्पेक्टरची बॅच आहे, तुम्ही त्याला फॉलो करू शकता. आपण एक मी अजून एक तुम्हाला सांगतो मित्रांनो, डेचं जे काय प्लॅनिंग आहे किंवा वेटेज आहे, हे कसं वेटेज राहील, तर तुम्हाला हा जो काय आपला सिलेबस आहे MPSCचा हा तोंडपाठ असणं गरजेचं आहे. इथं या ठिकाणी जे काय मी पहिल्या 30 दिवसात जे काही वेटेज दिलेलं आहे किंवा पहिल्या 30 दिवसात आपण कुठले सब्जेक्ट घेतलेले आहे मित्रांनो, फिजिओलॉजी घेतलाय सब्जेक्ट, पॅथोफिजिओलॉजी घेतलाय, फार्मॅकोलॉजी घेतलाय, टॉक्सिकोलॉजी घेतलाय, बायोकेमिस्ट्री घेतलाय, मायक्रोबायोलॉजी घेतलाय, पूर्ण रेग्युलेशन घेतलाय, फार्मसी प्रॅक्टिस घेतलाय, इंटेलिजंट टेस्ट घेतलाय. जर आपण हे जर सगळं जर वेटेज काढलं तर ह्या ठिकाणी तुम्ही काउंट करू शकता 1.1, 1.2 शेवटपर्यंत इंटेलिजन्स आहे तुमचं. तर हे जर काउंट केलं तर मला ठाऊक आहे ह्या 30 दिवसामध्ये तुम्ही 60 प्रश्नांची 100% तयारी करू शकता. ह्याची जर बेरीज मोजली तर जास्त होईल कदाचित आणि पुढच्या महिन्यामध्ये, कारण हे कोर सब्जेक्ट आहे, इथं वेटेज जास्त आहे आणि ह्या वेटेजवरती तुम्ही जर वेळ दिला, हे रेग्युलेशनवरती तुम्हाला 25+ प्रश्न असणार आहेत, तुम्ही जर त्याला वेळ दिला तर त्या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो 100% तुम्हाला त्या ठिकाणी मार्क पडणार आहेत. जर तुम्ही योग्य प्रकारे प्लॅन केलं, जर आपले हे जर ज्या प्रकारे मी टेस्ट सिरीज सांगितलेलं हे डेली तुम्ही मित्रांनो सोडवणं गरजेचं आहे. तुम्हाला एका दिवसाचा अजून प्लॅनचं मी व्यवस्थित देतोय, म्हणून म्हटलं की शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघायचा आहे. त्यानुसार हे जे काही सब्जेक्ट आहे आपण दुसऱ्या पार्टमध्ये आपण जो दुसरा पार्ट देणार आहे त्याच्यामध्ये बाकीचं जो फार्मास्युटिक्स आहे, केमिस्ट्री आहे, तुमचं रिव्हिजन आहे, सगळं प्लॅन दिला जाईल. 30 दिवसात आपण हा प्लॅन संपला. काही जण मला सर म्हणतील की या ठिकाणी प्लॅन देत असताना काही जण मला समजतील की सर अरे यार ह्याला सर हे एकाच तासात संपते, तुम्ही ह्याला 6 तास दिले. उदाहरण सांगतो बरं का, सर ह्याला 4 तास लागू शकतात आणि तुम्ही ह्याला म्हणजे समजून चला याला 4 तास लागतात, मग एक्स्ट्रा वेळ भेटतो. तर तुम्ही तुमच्या त्या प्लॅनिंगनुसार, तुमच्या शेड्यूलनुसार, मग तुम्ही जॉब करताय, पूर्ण वेळ अभ्यास करताय, तर तसं तसं प्लॅन करत जायचं आहे. आपण एक ढोबळमानानं तुम्हाला मी आता या ठिकाणी एका दिवसाचं काय करतोय की प्लॅन देतो तुम्हाला, प्लॅन करतो की तुम्हाला आपण काय केलं की आपण डेली 6 R अधिक 6 R असं टोटल 12 R आणि नंतर 3 R आपण काय केलेलं आहे ते रिव्हिजनसाठी दिलेलं आहे. प्रॉपर अभ्यासाला आपण 12 तास आणि 3 तास तुमचं रिव्हिजनला दिले आहे. मग ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, समजा डे 1ची सुरुवात आपण चालू केलेली आहे, आपण एकाच दिवसाचं आपण एक ढोबळ म्हणून प्लॅन करतोय. आपण डे 1ला समजा तुम्ही फार्मॅकोलॉजी घेतला आणि समजा आपण असं धरू की दुसरा सब्जेक्ट आपण करू बायोकेमिस्ट्री. तर फार्मॅकोलॉजीचं आपण जर चालू केलं तर मित्रांनो तुम्ही एक सब्जेक्ट घेतला फार्मॅकोलॉजीमध्ये, समजा तुम्ही या ठिकाणी आपला सिलेबस आहे या ठिकाणी बघू शकता तुम्ही. पहिल्या दिवशी आपण तुम्ही घेतलं समजा कोएग्युलेशन आणि दुसऱ्या दिवशी घेतलं अँटी हायपरटेन्सिव्ह आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी समजा आपण तुम्ही दुसरा सब्जेक्ट या ठिकाणी समजा बायोकेमिस्ट्री आहे, तर आपण या ठिकाणी समजू की आपण बायोकेमिस्ट्रीमध्ये समजा तुम्ही कार्बोहायड्रेट घेतलं तर समजा जे काय असेल ते तुमच्या हिशोबाने तुम्हाला जे काय घ्यायचं आहे ते घ्या. तर त्या ठिकाणी काय करायचं की 4 तास मित्रांनो थिअरीचा अभ्यास करायचा, म्हणजे हे दोन्ही सेशनला पडेल, दोन्ही सब्जेक्टला डिवायडेशन करून. मग हे बायोकेमिस्ट्रीचं आणि हे समजा फार्मॅकोलॉजीचं, मग तुम्हाला 4 4 4 2 8 तास झाले. नंतर तुमचे 2 तास शिल्लक राहतात मित्रांनो, 2 तास शिल्लक राहतात प्रत्येक ह्याच्या प्रत्येक सेशनचे. मग त्या ठिकाणी 2 तास शिल्लक राहत असतील तर ते 2 तासाला काय करायचं मित्रांनो, कसं बायफर्केशन करायचं आहे, तर त्या 2 तासामध्ये तुम्ही मित्रांनो काय करू शकता, या ठिकाणी जे मगाशी जे तुम्हाला प्लॅन सांगितलं, आपण कुठे आहे आता या ठिकाणी, तर ह्या 2 तासामधलं काय करायचं, 1 तास तुम्ही मित्रांनो आपले हे जे काही टेस्ट सिरीज आहे तुम्हाला महाराष्ट्र फार्मसीची, एक तास तुम्ही टेस्ट सिरीज सोडवायचे, 1 तास आपलं हे जे काही PYQ पुस्तक आहे ह्यातले प्रश्न सोडवायचे. तुम्ही टार्गेट लावा बायोकेमिस्ट्रीचे, मी आज 7 पेजेस संपवणार आहे आणि मी 13 पेजेस तुम्ही फार्मॅकोलॉजीचे संपवणार आहे. तर ते प्लॅन करून त्यानुसार त्याचे प्रश्न सोडवा. प्रश्न सोडवत असताना मित्रांनो प्रश्नाचं त्याचं एक्सप्लेनेशन सहित त्याचं चिरफाड झाली पाहिजे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही हे जे आपलं प्लॅनिंग आहे ह्या प्लॅनिंगमध्ये तुम्ही 2 तास ह्याच्यासाठी घाला. मग नंतर तुम्ही मित्रांनो तुम्हाला 1.5 तास कशासाठी दिलेला आहे मित्रांनो, हे जे 1.5 तास आहेत 2 सब्जेक्टसाठी, 1.5 तास तुमचा रिव्हिजनसाठी. तुम्ही रिव्हिजन करत असताना कसं करायचं रिव्हिजन, मी या ठिकाणी उदाहरण देतो. समजा आता आजचा दिवस संपतोय तर आज तुम्ही हे 1.5 तासाचं जे काही रिव्हिजनचा वेळ आहे तर ह्याला 1.5 तास रिव्हिजन वेळ द्या, नंतर ह्याला 1.5 तास रिव्हिजन द्या आणि जे 2 तास आहे ते एक टेस्ट सिरीजवर द्या वेळ आणि एक आपल्या DIच्या PYQ पुस्तकाला वेळ द्या. आणि या प्रकारे, कारण मित्रांनो प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. डेली 300 प्रश्न सोडवा, 500 सोडवा, जे अनेक काळापासून म्हणजे अनेक वर्षापासून अभ्यास तयारी करतात, तुम्ही फक्त प्रश्नांवरती सराव करा. आपले पुस्तक घ्या, बाहेरचं कुठलं तरी फार्मसी ऑफिसरचं किंवा कुठला तरी फापट पसारा तयार सोडवण्यापेक्षा हे पहिले पुस्तकाचे प्रश्न सोडवून टाका ना. अमेझॉनला पुस्तक उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. ड्रग इन्स्पेक्टर AP वगैरे तुम्ही टाका, तुम्हाला भेटून जाईल. नंतर तुम्हाला ABC चौकात पुस्तक भेटेल. तर या पद्धतीने मित्रांनो तुम्हाला प्लॅन करावं लागणार आहे पुढच्या 30 दिवसात. आणि जे प्लॅनला एक्झिक्युशन करणार आहेत महत्त्वाचं, तेच मित्रांनो ही लोक कॉम्पिटिशनमध्ये दिसणार आहेत. मग तुम्हाला फिजिओलॉजी आहे, नंतर परत तुम्हाला हे जे सगळं जे प्लॅन दिलेलं आहे, नंतर तुमचं ब्लड ग्रुप आहे, नंतर तुम्हाला मित्रांनो पॅथोफिजिओलॉजी, नंतर तुमचा परत सब्जेक्ट चालू होतोय. त्यानंतर मित्रांनो तुमचा ॲक्ट आणि रेग्युलेशन आहे, नंतर तुमचं या ठिकाणी बायोकेमिस्ट्री आहे, फार्मसी प्रॅक्टिस आहे, हे पूर्ण. आणि ह्याची जर मित्रांनो PDFची तुम्हाला प्रिंट हवी असेल ह्या सगळ्या सगळ्या टोटलीची, तर महाराष्ट्र फार्मसीमध्ये एक फोल्डर तयार केलेला आहे. त्या फोल्डरमध्ये आपण ही PDF टाकलेली आहे ह्या शेड्यूलची. ती तुम्ही आपलं महाराष्ट्र फार्मसीच्या ॲपमध्ये 30 डे प्लॅन म्हणून PDF आहे, तिथून ते तुम्ही डाउनलोड करू शकता आणि अभ्यास करू शकता. मित्रांनो, हे प्लॅन करत असताना जे काही तुम्हाला मी परत एकदा सांगतो, जे काही डेली तुमचं समजा एक सब्जेक्ट संपवला आहे उदाहरणार्थ, म्हणजे परत एकदा मला त्या ठिकाणी उद्या, तर तुम्हाला रिव्हिजन करणं गरजेचं आहे. अजून रिव्हिजन कसं करायचं, अजून एक मी तुम्हाला एका डेली समजा इथलं आपण एकदा परत उदाहरण देतोय, तर हे उदाहरण सगळीकडे लागू पडतं. समजा चौथ्या दिवशी तुम्ही ब्लड ग्रुप वाचला, आज ब्लड ग्रुप वाचला, तर ब्लड ग्रुप वाचल्यानंतर मित्रांनो काय करायचंय की तिसऱ्या दिवशी काय झालंय मित्रांनो, तर ते पण बघणं गरजेचं आहे. म्हणजे उदाहरणार्थ समजून घ्यायचं म्हणजे इथं ब्लड ग्रुप वाचला आणि ब्लड ग्रुपचं रिव्हिजन त्याच दिवशी करणं गरजेचं, रात्रीचं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो CNS हे त्याच दिवशी रात्री रिव्हिजन करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पाचव्या दिवशी आला ब्लड कंपोनंट आहे, परत त्याचं मित्रांनो त्याच दिवशी रिव्हिजन करणं गरजेचं आहे. परत तुम्ही मित्रांनो सहाव्या दिवशी ब्लड बँक आहे, तर ते त्या दिवशी रिव्हिजन करायचं आहे. हे रिव्हिजन करत गेला तर, नाहीतर आज काय वाचलंय ते उद्या कळणार नाही. अजून तुम्हाला रिव्हिजनची एक पद्धत सांगतो, काय करायचं आहे, हे रिव्हिजन याच दिवशी झालं. आता समजा तुम्ही पाचव्या दिवसावर यायला लागलाय, पाचव्या दिवसाचं इथं रिव्हिजन करताय, तुम्ही याला 10 मिनिटं वेळ द्या रिव्हिजनला, नुसतं नजर मारून घ्या. सेम मित्रांनो इकडे सुद्धा तसंच लागू पडतं, 10 मिनिटं वेळ द्या. परत मित्रांनो तुम्ही पाचव्या दिवसाला सहाव्या दिवशी रिव्हिजन करायला लागलाय, तर सहाव्या दिवशी काय करायचंय, परत ह्याला 5 मिनिटं वेळ द्या मित्रांनो, परत ह्याला 10 मिनिटं वेळ द्या. म्हणजे सेम इकडे सुद्धा लागू पडतंय, परत 5 मिनिटं 10 मिनिटं, म्हणजे तुमचं जो 4 तारखेला काय झालेलं आहे किंवा चौथ्या दिवशी काय झालेलं आहे ते पाचव्या दिवशी रिव्हिजन झालं पाहिजे. जे 6 तारखेला तुम्ही वाचणार आहे, 4 तारखेला काय झालं ते वाचणं गरजेचं आहे, 10 मिनिटं वेळ द्या. परत 5 तारखेला वाचणार काय त्याच्यासाठी तुम्ही 5 मिनिट 10 मिनिटं वेळ द्या. परत सहाव्या दिवशी तुम्ही ब्लड बँक वाचले तर त्या ब्लड बँकेसाठी त्याचं रिव्हिजन करा, परत ब्लड कंपोनंटचं रिव्हिजन करा, ब्लड ग्रुपचं रिव्हिजन करा. यानं काय होईल की तुमचं हळूहळू हळूहळू थेंबे थेंबे तळे साचत जाणार आहे. याच प्रकारे डेली एक टेस्ट सिरीज सोडवायचं आहे. नंतर आपल्या पुस्तकातले तुम्ही डेली प्लॅनिंग लावा ना, 13 पानं तुम्ही समजा फार्मेकोलॉजीची सोडवली, परत मित्रांनो तुम्ही फार्मास्युटिकची 10 आपल्या शेड्यूलमध्ये प्लॅन नाही, परत तुम्ही मायक्रोबायोलॉजीचे 5 पानं सोडवा, 7 पानं सोडवा, पॅथोफिजिओलॉजीचे 2 पानं सोडवा. अशा प्रकारे तुम्ही, आणि ते पॅथोफिजिओलॉजी नुसतं प्रश्नच नाहीत, जसं की मी पाठीमागे तुम्हाला सांगितलं की म्हणजे काय करायचं आहे, समजा आपलं पुस्तक आहे, कुठे गेलं आपलं पुस्तक, इथे एखादा प्रश्न आहे त्या पुस्तकातला, मी जसं सांगितले तुम्हाला परत सांगतोय, एक प्रश्न आहे त्याच्यातला एक प्रश्न आहे, त्याचे 4 ऑप्शन आहेत, तर त्या 4 ऑप्शनची चिरफाड करा आणि त्या प्रकारे अभ्यास करा. जे या प्रकारे अभ्यास करतील, ज्यांनी अजून पण अभ्यास चालू केलेला नाही, त्या मित्रांना नक्कीच तुम्हाला मित्रांनो ह्या 30 दिवसाचं जे काही आपलं प्लॅनिंग आहे तर ते प्लॅनिंग तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल, ह्याच्यात तीळ मात्र शंका नाही. ही जी काही तुम्हाला न भूतोनी भविष्यात संधी भेटलेली आहे मित्रांनो, ह्याचा योग्य प्रकारे तुम्ही प्लॅन केला पाहिजे. ही जी काही सायकल आहे परत परत मी दाखवतो या व्हिडिओ, आपला दुसरा व्हिडिओ काही दिवसानंतर परत येईल. ह्या पहिल्या व्हिडिओमध्ये तुमच्या जर काही शंका असतील किंवा काय अडचण असेल तर तुम्ही मला महाराष्ट्र फार्मसीवरती मेसेज, ज्या काय आपल्या ज्या सोशल मीडियाच्या लिंक आहेत डिस्क्रिप्शनमध्ये, आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, महाराष्ट्र फार्मसी ॲप डाउनलोड करा. मित्रांनो अजूनही तुम्ही तयारी चालू केली नसेल तर तुम्ही तयारीला लागा. तर तयारी करत असताना जे काही मी तुम्हाला जे काही साधनं सांगितलेले आहेत, आपला हा जो काही सिलेबस आहे हा सिलेबसनुसार आणि त्यानुसार हे जे आपले MCQ आहेत, जे काही PYQचे पुस्तक आहेत, हे एकदम प्रॉपरली अभ्यास करा. आणि नंतर जर अजून पण तुम्ही अभ्यास चालू केला नसेल तर आपली ही जी काही बॅच आहे मित्रांनो, ड्रग इन्स्पेक्टरसाठी आपण बॅच आहे, सगळी बॅच आहे. नंतर MPSC अनालिसिसचं बॅच आहे, नंतर टेस्ट सिरीज आहे, हे तुम्ही घेऊ शकता. आणि कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही मला वैयक्तिक पण संपर्क करू शकता. Maharashtra Pharmacy ॲप डाउनलोड करायचं आहे तुम्हाला प्ले स्टोअरवरून, तसंच आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्या लिंक दिलेल्या आहेत, तिथून अभ्यास करायचा आहे. आणि हे जे प्लॅन आहे ते मित्रांनो काही जणांसाठी थोडंसं वेगळं असू शकतो किंवा काही जणांना जे मी म्हटलं की सगळं मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं की 15 तास अभ्यास म्हणजे जॉब करणाऱ्यांना नक्की शक्य नाही आहे. तर तुम्ही नंतर काही जणांनी मित्रांनो आजारी पडा, सुट्ट्या टाका, खोटा रिपोर्ट बनवा, काही फरक पडत नाही. परंतु ह्या ज्या काही पुढच्या ज्या 140 दिवस आहे जॉब करणाऱ्यांसाठी आणि बाकीचे कुणी काय म्हणते आजारी पडू नका, आपला व्यवस्थित जे काही इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, डिलीट मारून टाका, काही फरक पडणार नाही. तुम्हाला काही मोदी साहेब तुम्हाला काही कॉल करणार नाहीत किंवा कोण तुम्हाला म्हणजे सांगायचं एकंदरीत याचं काय आहे की हे जे काही तुम्हाला जे काही तुमच्या अभ्यासामध्ये व्यत्यय येणाऱ्या गोष्टी आहेत, तुम्ही वादविवाद कोणासोबत करू नका, चांगल्या प्रकारे अभ्यास करा. तुम्हाला अजून जर काही भविष्यात काय अडचणी आल्या तर मला नक्कीच सांगत चला. हे जे काही तुम्हाला प्लॅन आहे ते नक्कीच तुमच्यासाठी परफेक्ट प्लॅनिंग ठरणार आहे. व्यवस्थित करा. पुढचा भाग आपण लवकरच आणूया आणि ह्या तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.